नमस्कार, मी Ashish Pawar, A P future tech या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री वयोश्री योजना या योजनेची मी आज तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री वयोश्री योजना काय आहे, या योजनेचे स्वरूप काय आहे, उद्दिष्टे काय आहेत, ध्येय काय आहेत, या योजनेसाठी काय कागदपत्र लागणार आहेत, याची संपूर्ण माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण मित्रांनो, तुम्ही जर माझ्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर माझ्या ए पी फ्युचर टेक या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता आजच्या या व्हिडिओला मी सुरुवात करत आहे. तर मित्रांनो, या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री वयोश्री योजना. आता ह्या योजनेचे काही ध्येय व उद्दिष्ट आहेत, ते तुम्हाला मी थोडक्यात सांगत आहे. राज्यातील पासष्ट वर्षे वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमान परतवे येण्यासाठी अपंग येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने, उपकरणे खरेदी करण्याकरता, तसेच मन स्वास्थ्य केंद्र, योगा उपचार केंद्र त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी प्रबोधन व प्रशिक्षणाकरिता एकमेव एक रकमी त्यांना रुपये तीन हजार रुपये पात्र लाभार्थ्यांना ठेवण्यात आलेले आहेत आणि त्यांच्या बँक खात्याला जो जे आधार नंबरला जे बँक खातं लिंक आहे त्या खात्यात त्यांच्या थेट ती रक्कम जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या योजनेचे स्वरूप काय आहे ते तुम्हाला सांगतो. सदर योजनेअंतर्गत पात्र वृद्ध लाभार्थ्यांना त्यांच्या शारीरिक असमर्थता, दुर्बलतेनुसार सहाय्यभूत साधने, उपकरणे खरेदी करता येणार आहेत. आता हे उपकरणं काय आहेत ते तुम्हाला मी सांगतोय. चष्मा, श्रवणयंत्र, tripod, stick wheelchair, folding walker, commode खुर्ची, नी ब्रेस, लंबर बेल्ट असे अनेक साधनं आहेत. ते खरेदी करण्यासाठी हे तीन हजार रुपयाचा वापर करायचा आहे. तर मित्रांनो, या योजनेचं निधी वितरण व अर्थसहाय्य कशा प्रकारे सांगतो मी तुम्हाला. राज्य शासनातर्फे शंभर टक्के अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यात येईल. थेट लाभ वितरण डी बी टी प्रणालीद्वारे तीन हजार रुपयेच्या मर्यादेत निधी वितरण करण्यात येणार आहे. तर या योजनेसाठी लागणारे कागदपत्र मी तुम्हाला सांगतोय. तर मित्रांनो, तुम्हाला या योजनेसाठी अजून ऑनलाईन अर्ज सुरू झालेला नाही, तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. त्याचा एक फॉर्म भरायचा आहे तुम्हाला. त्या फॉर्मसाठी लागणारे कागदपत्र आहेत आधार कार्ड किंवा मतदान कार्ड, तुमचं राष्ट्रीयकृत बँकेचं पासबुकची एक झेरॉक्स हवी आहे. तसेच पासपोर्ट आकाराचे दोन फोटो लागतात. एक स्वयंघोषणापत्र लागतं तुम्हाला, ते पण भरून द्यावं लागतं. आणि शासनाने ओळखपत्र पटवण्यासाठी विहित केलेले अन्य कागदपत्रे आहेत ते तुम्हाला त्यासोबत फॉर्मसोबत जोडायचे आहेत. ह्या योजनेचा फॉर्म मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणार आहे, तो तुम्ही तिथून पण डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे या योजनेची तुम्हाला माहिती आणि कागदपत्राबद्दलची माहिती दिलेली आहे मी. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि जर तुम्हाला काही अडचणी असतील तर मला मॅसेजद्वारे तुम्ही विचारू शकता. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कळवाच आणि माझ्या A P future tech या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.